त्यातला सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे वात. वायू जर नियंत्रणात असेल, वायू जर व्यवस्थित त्याच्या समस्थितीमध्ये असेल तर पित्त आणि कफ हे दोन्ही दोषसुद्धा व्यवस्थित राहतात. त्यामुळं वाताची काळजी घेणं, वात दोष नियंत्रणामध्ये ठेवणं हे प्रत्येकाला जमतंच असं नाही. आणि आजचं प्रत्येकाचं जर रुटीन बघितलं तर ते खूप वेगवेगळ्या प्रकारचं विचित्र असं रुटीन अनेक लोकांचं असतं. कुणाचं रात्री जागरण भरपूर असतं, कुणाचं 40 ते 50 किलोमीटर कमीत कमी रोजचं ट्रॅव्हलिंग असतं टू व्हीलरवरती वगैरे. तर या सगळ्यामधून आपल्या शरीरामध्ये जो वात वाढत असतो त्या वाताला कमी करणारं सगळ्यात चांगलं औषध म्हणजे तेल. मग या तेलाला एकतरी पोटातून अभ्यंतर प्यायचं किंवा मग वरून लावायचं. मग अभ्यंतर पिण्यालासुद्धा काही मर्यादा आहेत, तर त्यामुळं वरून तेल लावणं म्हणजे तेलाने मसाज करणं, अभ्यंग करणं हे सगळ्यात सोपं आहे आणि प्रत्येकाला जमण्यासारखं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या रोजच्या वेळेमध्ये फक्त 7 मिनिटं तुम्हाला या अभ्यंगासाठी बाजूला काढायचे आहेत. तर दोन्ही हातांना 1-1 मिनिट, दोन्ही पायांना 1-1 मिनिट, पोटाला आणि पाठीला 1 मिनिट आणि डोक्याला 1 मिनिट, शिरोअभ्यंग ज्याला असं आपण म्हणतो. तर इथं फक्त तेल लावून सावकाश तेल जिरवायचं आहे. तसं बघायला गेलं तुम्हाला व्यवस्थित मसाज